उन्हाळ्यातली कामं उन्हाळ्यात केली नाहीत ना की ती कामं कशी अंगाशी येतात हे तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलंच होतं. तर आत्ता मी इथे गहू साफ करत आहे. हे सगळे गहू मी साफ करून ठेवणार आणि जसे जसे मला लागतील तसे तसे मी ते दळायला टाकणार. तर माग झालं असं की मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बोलले होते की मी रविवारच्या बाजारातून सुकी मच्छी आणली होती आणि त्या टायमिंगला दोन तीन दिवस संध्याकाळचा पाऊस कंटिन्यू पडत होता. त्यामुळे मला असं वाटलं की हा पाऊस आता कायमस्वरूपी लागून राहील. त्यामुळे मला त्यावेळेला टेन्शन आलं होतं की मी सुकट बोंबील कसं सुकवून वगैरे ठेवू, कारण सुकवल्याशिवाय तर आपण स्टोअर करू शकत नाही. त्यामुळे मी बोरिक पावडर लावून ते स्टोअर करून ठेवणार होते. पण झालं असं की दोन तीन दिवसानंतरच मस्त कडक ऊन पडलं होतं आणि त्या कडक उन्हामध्ये मी छानपैकी मटकी पण हे करून घेतली, मीठ लावून सुकवून घेतली आणि आपली सुकी मच्छी जी होती ती पण सगळी मी सुकवून घेतली. तर बरेच दिवस झाले मला तुम्हाला एक गुड न्यूज सांगायची होती, कारण की खूप वेळापासून मला असं वाटत होतं की मला एक चांगला जॉब मिळावा माझ्या मनासारखा आणि काही दिवसांपूर्वीच ते शक्य झालं. ते म्हणजे मला इथल्या आमच्या जवळच्याच एका नवयुग विद्यापीठ आहे तिथे ॲज अ टीचर म्हणून तर मी जा जॉबला लागले आहे, प्रायमरी टीचर म्हणून. तर तर ही माझ्यासाठी खरंच खूप आनंदाची गोष्ट आहे. तर मला ते तुम्हाला सांगायचं होतं, पण झालं असं की मी मला लगेचच दोन तीन दिवसांनी जॉईनिंग करायला लागलं आणि त्या गडबडीमध्ये मला व्लॉग पण टाकता आले नाहीत. मी छोट्या म्हणजे मिनी व्लॉग्स करत होते तर ते पण मला टाकता आले नाहीत. त्यामुळे मग खूपच माझी गडबड झाली होती. आणि त्यानंतर जेव्हा मी जॉब एक तारखेला जॉईन केला तर त्यानंतर मी स्कूलमध्ये परमिशन घेतली नव्हती की मी इथे व्लॉग करू शकते किंवा नाही असं. मग मी काल परवाच प्रिन्सिपल टीचर जे आहेत आमचे त्यांच्याशी मी बोलणं झालं माझं, तर मी त्यांच्याकडून परमिशन घेतली आहे. तर त्यामुळे कदाचित उद्यापासून मी मिनी व्लॉग टाकायला सुरुवात करीन, जसं मला शक्य होईल तसं, कारण की माझा टाईम सकाळचा असतो, साडेनऊला मला जावं लागतं, साडेनऊ वाजेपर्यंत. त्यामुळे तो टायमिंग असल्यामुळे मला कसं ॲडजस्ट होईल, मला कसं म्हणजे व्हिडिओ करता येईल काय, तर ते मी जसं जमेल तसं तुमच्याकडे शेअर करेन. कारण की कसं आहे की आता भ बऱ्याचशा ॲक्टिव्हिटीज येतात, जसं की योगा डे आहे किंवा आत्ताच आम्ही एन्व्हायरमेंट डेची पण एक व्हिडिओ बनवली होती, ती पण मी उद्या वगैरे मला शक्य झाल्यास मी टाकेन की आम्ही कसं एन्व्हायरमेंट डे सेलिब्रेशन केलं, तर ते मी तुम्हाला दाखवेन. आणि हे सगळं बघत असताना ना खरंच म्हणजे मी जेव्हा तिथे जॉबला लागली ना तेव्हा मला स्वतःला फील झालं की मी स्कूल म्हणजे स्कूलची लाईफ जी आहे ती मी जगते. त्यामुळे मला पण इथून पुढे तुम्हाला पण ते फील द्यायचं आहे की कोणालाच असं वाटत नाही आयुष्यात की आपलं स्कूलचं लाईफ आपण कधी म्हणजे हे करावं, विसरावं. म्हणजे एकदा स्कूल जेव्हा आपलं संपतं ना तेव्हा आपल्याला खूप असं वाटत असतं की आपण स्कूलमध्ये जायला हवे, स्कूलमध्ये जायला हवे. पण हा खरा अनुभव एक शिक्षकच वर्षानुवर्ष अनुभवू अनुभवू शकतो असं मला वाटतं. आणि म्हणूनच मला कुठेतरी टीचिंगचा जॉब हवेच होता आणि तो फायनली मला भेटला आणि त्याचा मला खरंच खूप आनंद आहे, कारण की मुलांमध्ये खूप जास्त पॉझिटिव्ह एनर्जी असते आणि त्यामुळे आपण खूप जास्त हॅप्पी राहू शकतो त्यांच्यामध्ये. किती आपली दुःख असू देत, काही असू देत, पण जेव्हा आपण लहान मुलांच्या जवळ जातो ना तेव्हा ती सगळी दुःख आपण विसरून जातो. तर माझा लहान मुलगा बघा मागे काय करतोय, तिथे मटकीत खेळत होता आणि इथे मला सुकटीमध्ये फिश भेटला होता सुखा, त्याचा फक्त डोळाच होता, मागचा भाग त्याचा गेला होता, तर तो मी तुम्हाला दाखवते. आणि इथे बघा गंधर्व काय करतोय. आणि मी मला ह्यावेळी ओरडायचं नव्हतं त्याला, तो काय करतोय हे बघून म्हटलं करतोय उद्योग तर करू देत. आणि मी इथे माझं काम आटपतं घेतलं, कारण संध्याकाळ झाली होती आणि छान आपली सुकट सुकली पण होती, म्हणजे अगदी अशी काय म्हणतात कुरकुरीत म्हणतात ना तशा टाईपमध्ये झाली होती. म्हणजे पुन्हा मच हे पुन्हा सुकट नाही भाजली ना तरी पण चालेल अशा टाईपमध्ये ती अशी कुरकुरीत झाली होती. आणि हे सगळं मी मस्तपैकी डब्यांमध्ये भरून घेतलं आहे. आता बघू कधी करायचा योग येतोय ते, आणि जेव्हा करेन तेव्हा दाखवेनच तुम्हाला मी कशी करणार आहे ते. याआधी पण मी बऱ्याचशा व्हिडिओ टाकल्या आहेत सुकटच्या वगैरे, पण तरी पण तुम्हाला पुन्हा एकदा मी शेअर करेन नक्की. तर चला पटकन सबस्क्राईब करा, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.